नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये 16 लाख शेतकऱ्यांच्या अंगावरती 34 हजार कोटी रुपयांची थकबाकी आहे. परंतु आता हे थकबाकी थांबवली जाणार आहे, कारण पूरग्रस्त शेतकरी जे आहेत त्या शेतकऱ्यांना आता हे पैसे भरावे लागणार नाही. परंतु आता हे कोणकोणते शेतकरी आहेत ज्यांना हे पैसे भरावे लागणार नाही, कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी असणार आहेत आणि हा निर्णय घेण्याचं कारण काय आहे, हे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. हे माहिती तुम्हाला पाहत असताना एवढं सांगणार आहे की मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ अर्ध्यावरती सोडून जाऊ नका. होऊ शकते तुम्ही या जे थकबाकी आहे याच्यातून बाद असू शकता किंवा तुमचं नाव देखील याच्यामध्ये असू शकते. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमचं म्हणणं काय ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगत जा. मित्रांनो, आता हे जी थकबाकी आहे कायमची थांबणार आहे की काही कालांतरानंतर हे पैसे शेतकऱ्यांना भरावे लागणार आहेत ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतीविषयक प्रत्येक महत्त्वपूर्ण माहिती, सरकारी योजनांबद्दल प्रत्येक महत्त्वपूर्ण माहिती आपण रोज या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. तर चला हे सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. मित्रांनो, अतिवृष्टीमुळे ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात खरीप हंगामातील सोलापूर जिल्ह्यातील 2.75 लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे. जिल्ह्यातील 7 तालुक्यातील 46 महसूल मंडळांतील पिके पाण्यात वाहून गेली आहेत. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांकडील शेतकर्जाची वसुली थांबवून कर्जाचे पुनर्गठन करावे अशी मागणी केली जात आहे. उद्या सोलापूरच्या दौऱ्यावर असलेले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या संदर्भात निर्णय घेऊन शेतकऱ्यांना दिलासा देणार का याकडे लक्ष लागले आहे. सोलापूर जिल्ह्यातील सुमारे 4 लाख शेतकऱ्यांकडे 27,000 कोटींची 2700 कोटींची तर राज्यातील 16 लाख शेतकऱ्यांकडे 34,000 कोटींची थकबाकी आहे. त्यात पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, पुणे तर विदर्भ मराठवाड्यातील जालना, बुलढाणा, परभणी, नांदेड, यवतमाळ, वर्धा, धाराशिव, धुळे, बीड, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अहिल्यानगर या जिल्ह्यांतील सर्वाधिक शेतकरी थकबाकीत आहेत. सध्या अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूरपरिस्थितीचा सर्वाधिक फटका याच जिल्ह्यांना बसला आहे. पुरामुळे अनेक शेतकरी कुटुंबांना घर सोडून स्थलांतर करावे लागले आहे. काढणीला आलेले सोयाबीन, उडीद, मूग, कापूस, मका अशा पिकांचे नुकसान झाले आहे. पूर परिस्थितीमुळे खरीप पिके वाया गेली असून रब्बी पेरणीही लांबणीवर पडेल अशी विदारक स्थिती आहे. या पार्श्वभूमीवर सरकारकडून शेतकऱ्यांना कर्जवसुलीला स्थगिती देऊन शेती कर्जाच्या पुनर्गठनाचा निर्णय होईल अशी आशा आहे. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांसाठी सवलती काय असणार आहेत? तर शेती कर्जाच्या वसुलीला मिळते स्थगिती, शेतकऱ्यांकडील शेती कर्जाचे होते पुनर्गठन, विद्यार्थ्यांची होते परीक्षा व शैक्षणिक फी माफी. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे आहे. अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई मिळेल. प्रशासनाला तातडीने पंचनामे करून अहवाल द्यायला सांगितले आहे. याशिवाय शेतकऱ्यांकडील बँकांच्या वसुली संदर्भातही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करून ठोस निर्णय घेता येईल.